नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून तुमचं स्वागत आहे. मी चाललो आहे सकाळी अलबीला, म्हणजे Mushroom आणायला चाललो आहे, कारण की रात्री अलबीचा पाऊस झाला आहे. तर बघूया भेटते का आज अलबी. असंच चाललो आहे सड्याकडे. हे बघा, मस्त की हिरवगार रान झालं आहे.
मंत्र
हम्म.
सतत पाऊस लागतो आहे गावी. हे सकाळचे आता 6:30 वाजले, 6:30 वाजता आम्ही चाललो आहे.
त्याचा
आमच्या आधी कोणी गेलं नसेल तर आम्हाला अलबी भेटेल.
वस्ती नाही ना इकडं.
हा आणि हा सगळे
हे
आणि रात्री ह्या साईडला
वा
मांजर वगैरे आहेत ना.
वाघ.
रान जनावरं जास्त येतात, म्हणजे वाघ वगैरे.
होय, महिन्यात येतो
इकडे रात्री लेट आलात ना तर तुम्हाला इकडे
हा.
ना
बघायला भेटेल.
हम्म.
ह्या साईडला जवळजवळ येतात, कारण की इकडे पुढे जंगल आहे.
नाही त्याचा नवरा
हे बघा, हे पूर्ण घनदाट जंगल आहे आणि इकडे वस्ती आणि हे मंदिर आहे.
बाहेर बसतो ना आमच्या इथे.
हम्म.
बघूया अलबी भेटते का. इथूनच शोधायला सुरुवात करूयात आपण. मस्त वातावरण झालं आहे हे बघा, एकदम निसर्गरम्य.
ना त्याचा वाडा समोर इकडे
नाचणी लावली आहे, नाचणी भात, पूर्ण हा परिसर नाचणी आणि भाताने भरले आहे. वा वा वा, मस्त सुरुवात झालेली आहे भेटायला. भवानी झाली, पहिलीच भेटलेली आहे आपल्याला. हे बघा, हे असं असतं Mushroom गावठी.
नाही इथे उडली त्याची काठी मोठी झाली
गावीला धर्तरीचं फूल पण बोलतात, कारण की मातीतून वरती आलेलं असतं ते.
हिरवं पण
काही लोक खात नाही नॉनव्हेज समजून,
तिकडे भेटतील आपल्याला. तिकडे तिकडे त्या जमिनीच्या तिकडे लय पाण्याला उतारा ना पाणी
उपवासाला चालत नाही बोलतात,
नदी आहे.
आतमध्ये मैदानाला
पण ते जमिनीमधून आलेलं असतं, शुद्ध आहे एकदम.
काढा.
हे बघा, इथे पण भेटतंय आम्हाला एक, सुरुवात झाली भेटायला, म्हणजे नक्कीच पुढे अजून जास्त भेटतील अशी आशा आहे.
ते असे आतमध्ये असतील असा माझा अंदाज आहे.
हे पूर्ण आम्ही रानामध्ये आलो आहे, नदीच वाहते. 2 दिवस सतत पाऊस पडल्यामुळे पाण्याचा पण प्रवाह वाढला आहे, पाणी थोडं जास्त आणि गढूळ आहे.
पाणी सोडा येतात
आणि हा आहे आमच्यावर आलेला आमचा सोबती रानामध्ये.
काढ.
हे बघा, इथे पण आहे.
हे होई ना बात. हा खराब झालाय वाटतं.
इथे पण आहेत, पटापट भेटत चाललेत, त्याच्यामुळे मजा. मित्रांनो, Alambi हा एक असा प्रकार आहे की तो 3 ते 4 दिवसच असतो, कारण की थोडक्यात पाऊस लागतो, म्हणजे नॉर्मल असा पाऊस लागतो काही दिवसासाठी, 2-3 दिवसासाठी, आणि त्याच्यामध्ये हे अळबी येते आणि ते 2-3 दिवसच असते.
खराब झालाय. बघू. भारी.
2-3 दिवसानंतर हे तुम्हाला भेटणार नाही. हे वर्षातून 2-3 दिवसच पावसाळ्याच्या टायमाला, ते पण त्या पावसाच्या आधारेच ही वरती येते जमिनीमधून. हे बघा, आणि याच्यामध्ये पण 2 प्रकार आहेत, म्हणजे एक विषारी पण असते आणि एक गोड पण असते.
खाली या खाली.
हलक्या जेव्हा पावसाच्या सरी बरसतात त्या टायमाला ही अळबी येते जमिनीतून वरती. त्यात 2 प्रकार असतात, एक विषारी आणि दुसरे गोड. विषारी अळबे खाल्ल्यानंतर पोटामध्ये दुखतं, म्हणजे वांती वगैरे, पोट फुगणे असे पोटाचे विकार होतात.
हा ते कट करा ना. इकडं वरती कुठून जायचं?
आणि गोड अळबी पण म्हणजे जास्त खाऊ नये, कारण की थंड असते ती.
हो केवढे आहेत.
हे बघा, इथे पण भेटले आम्हाला, बघा एकदम फ्रेश आहेत. चला पटापट काढून घेऊयात.
काढतानाची दाखव.
हे बघा किती छान आहेत, एकदम फ्रेश आहेत. पटापट जमवत गेलो आम्ही जसे भेटले तसे, कारण घरी जाऊन पण भाजी बनवायची होती त्यांची, म्हणून आम्ही पटापट गोळा करत गेलो.
बाकी तेवढ्याच ठिकाणात असतात ती.
असले की एकाच ठिकाणी 2-4 भेटतातच. त्यांना जास्त पाऊस पण नाही लागत.
पुढे अजून शोधत राहिलो आम्ही.
चांगले आहेत एकदम.
व्हाईट व्हाईट आहे.
इकडं शेवटीकडे ते जाम रुजले असते, इकडे एवढे आहेत नाही.
ठीक.
येईल ते.
त्याला खाया भेटतं ना. अरे इथं भरपूर आहे. तिथं आतमध्ये खल्लीला कोणी आहे?
व्हिडिओ का पटकन.
अर्धा खल्लीला आहे. तिथं आतमध्ये कमी जाते.
तेव्हा आतमध्ये बघ. थांबा थांब.
थंडी मारा.
हा.
थंडी मारा.
तेव्हा पुढं पण आहेत.
वरतून जाऊ.
नको, वरतून नाही, इथूनच आहे.
नको, तू नको जा. रुजली का बरीच असतात एका साईडला.
हे बघ.
पाठीमागची पण नाही. भरपूर भेटले रे इथे.
होय, तिकडे वरती गेल्या ना ते पिशवीत राहिली नसती, एवढी भेटली असती. त्या मैदाना भरलीच्या भरलेली असतात तिकडे.
हे बघ, पाठी खाली बघा तुमचे पाय.
आहेत ना, थांब, पुढ्यात पण आहेत.
ही संध्याकाळला खराब झाली असती.
हां, पाऊस एक
खल्लेलं पोट.
काढून घेऊयात.
पडून गेला तर खराब झाले असते ते.
कालची संध्याकाळची आहे ती मला वाटतं. खल्लीलं आहे, खूप खल्लेलं आहे. तर असणार तिथं मोठं याच्यात तर भरपूर असणार. अशी भेटली पाहिजे.
टवटवीत भेटले.
पुढं असली ना तर एका ठिकाणी कितीतरी इकडे त्याला खाल्लेली आहे ना, तर चांगलं आहे.
हा घ्या, फक्त एकच घ्या.
कोण खाता?
चला आता घरी जाऊयात. Alambi जमवून झालेले आहे आपले. आता घरी जाऊन मस्त की आईला भाजी बनवायला सांगूयात. आमचा सोबती बघा शेवटपर्यंत सोबत राहिला आमच्याबरोबर रानात एवढा लांब येऊन पण. आणि इकडे खाली नाचणी लावले. गावचं वातावरण बघा कसं हिरवंगार झालं एकदम. मस्त मजा येते गावी पावसाळ्यातून, पूर्ण शांतता असते. त्याच्या पायाला काहीतरी लागलं आहे, तो नंगडत नंगडत एवढा आमच्याबरोबर जंगल फिरला. किती मस्त वातावरण झालं आहे हिरवंगार.
नेता कोणत्या?
सर्व Alambi आपण ताटात काढून घेतले. हे बघा एवढे भेटले, म्हणजे एका टायमाचं भाजी होऊन जाईल
मीठ आम्ही पाण्यातनं गेला
बोरिंगीचा,
एवढे Alambi भेटले.
हो, पाण्यातनं गेला हो, तर वरती त्या जंगलामधनं गेला आमच्या पाटणं.
बोरिंगीचा.
एवढे पण जास्त नाही भेटले, पण खाण्यापुरती तरी भेटले.
तिथं जायला
आणि कुत्रा दमला असेल म्हणून त्याला घरी येऊन आधी बिस्किट खायला दिलं.
ओय गय.
म्हणून तो चांगल्या ठिकाणी गेला, बिस्किट बिस्किट भेटला.
हे बघा, आता ह्याची व्यवस्थित साफ करून भाजी बनवायची.
आ
मस्त फ्रेश भेटले,
होय, असं ग सोबतीला जायत राहा.
खायला पण एकदम चविष्ट आहे.
जिलेबी
आणि पावसाने पण सुरुवात केली, नशीब लवकर आलो घरी. पावसाने पण मस्त सुरुवात केली. आणि इकडे भाजी साफ करायला घेतली आजीने. हे बघा कशी साफ करतात बघा Alambi.
ह्या कागद ठेवलायस काय?
पूर्ण पाण्यातून अजून धुवून काढायचे आणि नंतरला तिचे बारीक बारीक तुकडे करायचे. पावसाने मस्त छान सुरुवात केली आहे, मोसम बनवला आहे.
बघ.
नारळ आणलं रे. हा, तू गेलो होतो हा नारळ
एकदम बारीक सरी आहेत पावसाच्या बाहेर.
बारकी ताई होती तेव्हा आणलं नाही ना, तसंच ठेवलं तिकडं.
मच्छर जाडे जाडे आहे.
हे बघा
अरे सोडलीला नाही काय?
छोटे छोटे एकदम बारीक तुकडे करायचे, माती पूर्ण काढून टाकायची,
तुम्हाला?
हे आणलं नाही तसंच पिशवी तिकडंच ठेवली.
पूर्ण माती साफ करून घ्यायची. माती पूर्ण काढून टाकली की एकदम व्हाईट व्हाईट होते ती भाजी.
हा.
आणि याच्यामध्ये जर अजून सुका जवळा म्हणजे कोळीम टाकला ना की अजून छान लागते Mushroomची भाजी.
तेवढंच नारळ झालं रे, घरात नारळ नाही दुसरा.
थोडी साफ करताना बघून घ्यायची, जेणेकरून त्याच्यात कीड
तर ह्याला उद्यापणाला लागत नाही तुम्हाला.
होय.
मुंगी वगैरे बसलेली असते, तर ते व्यवस्थित बघून घ्यायची आणि साफ करायची.
काय तुझं आहे म्हणजे चांगलं शिकलीस ना.
उतरायला नाही आली, काय पण असू दे, माझा खोटा असू दे खरा असू दे, पण गाडीत कुठं उतरायला गेला गेला मावशीच्या दाराशी.
थोडे मच्छर झाले, पाऊस येऊन गेला त्याच्यामुळे मच्छर झाले. धुकेंडी केलेले इथे
शेवटी बापान लांब उतरायला नेला ना, घरात यायचं सोडून बाया गाडीत भेटली.
शेणे वगैरे टाकून.
बाया म्हणली आत्या घरात चल, नाही मी का मावशी आत्याच्या जातात जा. शेवटी कुंभारवाड्यात पोचली उतरायला.
गावी असं असतं.
तिथनं रिक्षा करून याय झाला परत. पप्पू आणाय गेला मग कुंभारवाड्यात. मी सांगितलं चल तिकडं, तर नाही म्हणे.
आजी मस्त की पाय लांब करून बसले भाजी साफ करायला.
तुमच्या गाडीतच होती काय?
मग आमच्या गाडीतच होती बा,
कुठे होती? लांब होती का जवळ होती?
2 सीट सोडून होती.
स्वच्छ पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायची, माती पूर्ण क्लीन करायची, त्याच्यातून पूर्ण काढून टाकायची,
शेवटी घरात यायचं सोडून आपल्या घर आहे म्हणून इथे यायचं, बहिणीकडे जाय मी नको नाही म्हणे, पण इथं आली ना मग इथं
होय ना.
पूर्ण व्हाईट व्हाईट करायची, तेवढीच तिला चव पण मस्त येते.
यायचं ना. त्याचा आंघोळ पांघोळ म्हटलं, कशाला आंघोळ पांघोळीला, माणसा कितीतरी होती. सुखदा सागर आहे तो बघताय.
तर त्यांना भाकरी बिकरी नसती बिल्ली.
हे हा इकडंच पडला त्याच्यावर काय सुटतं ना,
भाजी साफ करून झाली की मग आई भाजी बनवणार आहे.
कारण खाऊन आली मी भाकरी बिकरी दोन दोन
नाही सुटणार. बारीक बारीक त्याच्यावर
आधी साफ करून घेऊया व्यवस्थित सर्व भाजी.
ताच नाही.
बघा किती स्वच्छ होते. आईने इकडे मसाला वगैरे टाकून भाजी तयार केली आहे. हे बघा, हळद, गरम मसाला, मीठ, तेल टाकून फोडणी द्यायची. तेल गरम करायला ठेवलं आहे.
आपण जेवण करून घ्या. थांब. हा.
थोडासा मसाला टाकूया, म्हणजे भाजी थोडी तिखट होईल, खायला चव येईल. तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात लसूण टाकले, लसणीची फोडणी,
तेल.
80 आता 15 दिवस काय करते तर फोन
कोथिंबीर कापून घेऊया. आईने पटापट कोथिंबीर कापली.
फोन वाजतोय माझा.
टोमॅटो पण कापला, छोटे छोटे बारीक तुकडे केले.
वाजू दे.
एकदम साधी आणि सिंपल कोकणातली भाजी, रानभाजी. तिखटपणा यायला एक छोटीशी मिरची कट केली. तळलेल्या तेलामध्ये मिरची टाकली फोडणीसाठी. इथं थोडं थोडं टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकून झाल्याच्या नंतरला मग कोकम टाकलं आहे. कोकमने थोडा आंबटपणा येतो आणि छान लागते कोकम टाकल्यावरती.
कोकम
आणि छोटे छोटे तुकडे केले कोकमाचे. आणि ह्याच्यात जर अजून कोळीम असतं तर अजून मजा आली असती. आज सोमवार आहे त्याच्यामुळे उपवास, त्यामुळे अशीच व्हेज भाजी बनवतोय. छान लागते कोकम टाकून पण भाजी. हे बघा इकडे फोडणी दिली आईने. भाजी बघा किती मस्त वाटते. वरतून कोथिंबीर टाकले ते, <laughs> असं वाटतं असंच खावं. थोडं मिक्स करून घ्यायचं सर्व भाजी, मसाला टाकलाय त्याच्यामुळे.
मसाला टाकताना बघितलास
थोडं मीठ, थोडं हळद, अजून थोडं टाकून घेतलं आईने, थोडं गरम मसाला. नंतरला फोडणीमध्ये ते मिक्स केलं. सर्व व्यवस्थित ताटातलं टोपामध्ये काढून घेतलं आहे. नंतर झाकून ठेवून दिलं.